बोल्हेगाव फाट्यावरील थडग्यांचे अतिक्रमण हटवले. अहिल्यानगरच्या भूमीवर अनधिकृत थडग्यांना थारा नाही, दत्ताभाऊ गायकवाड. नगर मनमाड रोडवरील बोल्हेगाव फाट्याजवळ एका टपरीमध्ये अनधिकृत थडगे उभारण्यात आले होते, ज्यामुळे सामाजिक व धार्मिक संताप व्यक्त केला जात होता. सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली या अनधिकृत थडग्यावर तसेच टपरीवर जेसीबीच्या सहाय्याने कारवाई करण्यात आली. यावेळी जय श्रीरामच्या गजरात दत्ताभाऊ गायकवाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हे थडगे आणि टपरी जमीनदोस्त केली. नगर शहरातील कोणत्याही ठिकाणी अनधिकृत थडग्यांना थारा दिला जाणार नाही. हिंदू समाजाच्या भावना दुखावणारे अतिक्रमण आम्ही उद्ध्वस्त करू. तसेच नगर शहरातील कोणत्याही अशा बेकायदेशीर रचलेल्या हिंदू समाज सहन करणार नाही आणि अशा प्रकारांवर भविष्यातही कठोर पावले उचलली जातील.
नगर मनमाड हायवे रोड या ठिकाणी अमित सर्व्हिस स्टेशनच्या समोर एक टपरी होती. त्या टपरीमध्ये अनधिकृत थडगं बांधण्यात आलं होतं. ते आज आमच्या मंडळाच्या लोकांनी या ठिकाणी पाहिलं आणि ते हटवण्याचं काम आज आम्ही या ठिकाणी केलंय. आम्ही ज्या ज्या ठिकाणी हे असे अनधिकृत थडगे बांधलेले असेल ते आम्ही हटवणार. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.